नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया चमकुऱ्याच्या वड्या कशा करायच्या. एक वाटी बेसन पीठ घेतले मी. अर्धी वाटीच्या कमी मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे मी लाल तिखट घेतले, चिमूटभर हळद घेतली, अर्धा चमचा मीठ घेतलंय, लसण आणि जिरे हे कुटून त्याची पेस्ट केलेली आहे. लसण जिऱ्याची पेस्ट टाकूया. कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि याच्यात थोडं थोडं करून पाणी टाकूया. याच्यात मेन म्हणजे चमकुऱ्याचे वडे इतकं सुंदर होतात ते ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे होतात. ज्वारीचं पीठ टाकल्यावर इतक्या खुसखुशीत आणि मस्त अशा वड्या लागतात. तुम्ही नक्की करून पहा. चव पण भारी येते याची, चवीला पण खूप टेस्टी लागतात.
हे आपलं तयार झालं आहे आता वड्यासाठी पीठ. अशा पद्धतीने आपल्याला पीठ. तर आपण आता वड्या तयार करायला घेऊ घेऊया. इथं मी कढई घेतली, कढईत तेल टाकले. आता गॅस चालू करू. तेल गरम होईपर्यंत आपण वड्या तयार करू. इथं मी पानं घेतले चमकुऱ्याचे. ते चमकुऱ्याची पानं चांगली धुवून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावर सारण लावायचे. अशाच पद्धतीने आपण असं पूर्ण असं सगळीकडून आपल्याला पीठ लावून घ्यायचे. घडी घातली की त्या घडीवर सुद्धा पीठ लावून घ्यायचे आणि असंच करून आपल्याला सगळ्या वड्या तयार करायच्या आहेत. तुम्ही एका साईडला ताटामध्ये बी ठेवू शकता. मी तुम्हाला दाखवते वड्या कशा तळायच्या.
तेल चांगलं गरम झालंय. इथं आपण अशी ताट घेऊया. एक ताट घेतलं की त्याच्यावर अशी चाळणी ठेवून त्या वड्या आपण तळलेल्या काढून घ्यायच्या, जेणेकरून आपलं तेल खाली गळल. आणि त्या वड्या ठेवायला हे असं टोपलं घेतलं मी. आता आपलं तेल गरम झालंय, तर आपण वड्या टाकूया. आपल्याला वड्या टाकल्या टाकल्या हलवायचं नाहीये, त्याला थोडंसं होऊ द्यायचंय आणि थोडंसं झालं की मग आपल्याला अशा पद्धतीने त्याला हे करायचं, कारण टाकल्या टाकल्या जर तुम्ही हलवताल ना तर ते खाली चिटकतं, त्याला होऊ द्यावं लागेल. आता आपण पाल पलतं करून घेणार आहोत. बघू शकता आपल्या खालून छान तळल्यात. आता अशाच प्रकारे मी तुम्हाला सगळ्या वड्या तळून दाखवणार आहे. आता आपण बघू शकता खालून आणि वरून चांगल्या खरपूस तळल्यात. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम कमी करू आणि आपण आता सर्व वड्या तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे वड्या तयार झाल्यात. अशा वड्या नक्की करून पहा, इतक्या सुंदर आणि इतक्या चविष्ट वड्या तुम्ही अशा पद्धतीने करा ना करताल ना तर तुम्ही वारंवार करून खाताल अशा वड्या. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर तुम्ही अनेक चॅ चॅनल अनेक व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.